शिवसेना ठाकरे गटाचे खासदार व प्रवक्ते संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या वक्तव्यामुळे शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. धर्मवीर आनंद दिघे यांचा फोटो स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत लावला जाऊ नये अशी भूमिका संजय राऊत यांनी व्यक्त केली होती. आनंद दिघे हे जिल्हा प्रमुख होते, त्यांची तुलना बाळासाहेबांशी होऊ शकत नाही असेही त्यांनी यावेळी म्हटले. या वक्तव्याचा तीव्र निषेध करत राज्यभर शिवसैनिक रस्त्यावर उतरले आहेत. उल्हासनगरच्या नेताजी चौकात शनिवारी जोरदार आंदोलन करण्यात आले. संतप्त शिवसैनिकांनी संजय राऊत यांच्या प्रतिमेत जोडे मारून निषेध व्यक्त केला आणि घोषणाबाजी केली. या आंदोलनात शिवसेना उपजिल्हा प्रमुख अरुण आशान, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, महिला शहर संघटक मनीषा भानुशाली यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक व महिला आघाडी सहभागी झाली होती. आंदोलकांनी राऊत यांच्या वक्तव्याचा निषेध करत माफी मागण्याची मागणी केली.
संजय राऊत सारखा नालायक माणूस या महाराष्ट्रामध्ये रोज सकाळी येऊन भुकतो आणि काल काहीतरी तो भुकला कुत्र्यासारखा आणि भुकल्यानंतर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या बद्दल बोलल्यानंतर आमच्यासारख्या शिवसैनिकाला त्याची चीड येणार आणि ती चीड आल्यामुळे आज जोडो मारो आंदोलन शिवसेना शहर शाखेच्या वतीनं इथं करण्यात आलं. संजय राऊत यांना माहीत नाही, धर्मवीर दिघे साहेब या राजकारणामध्ये ठाणे जिल्ह्याच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होते, तेव्हा संजय राऊत कुठे दिसत नव्हते. संजय राऊतांना हेही माहीत नसेल, दिघे साहेब धर्मवीर आनंद दिघे साहेब हे बाळासाहेबांचा मान सन्मान राखून बाळासाहेबांनी दिलेल्या आदेशाचं पालन करीत या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये काम करायचे. आणि दिघे साहेब नेते नव्हते, उपनेते नव्हते, पण लोकनेते होते, महाराष्ट्राचे लोकनेते होते. आणि त्यांना बाळासाहेबांनंतर या महाराष्ट्रामध्ये कोण नेता असेल तर धर्मवीर आनंद दिघे साहेब होते, हे आम्ही मानाने ताट मानाने सांगू शकतो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल कोणी बोललं तर आमच्यासारखे शिवसैनिक, त्यांच्या हाताखाली त्यांच्या तालमीत काम केलेले शिवसैनिक कधीही सहन करणार नाही. म्हणून संजय राऊत आपल्या अवकाधीमध्ये राहून दिघे साहेबांबद्दल बोलताना विचार करून बोला, ही सूचना तुम्हाला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.